राजवाडा प्रतिष्ठान शिर्डी शहर नवरात्री उत्सव मंडळानं नव्यानं सुरू केलेल्या नवरात्री उत्सवाला दुसऱ्याही वर्षी भाविकांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी करत उदंड प्रतिसाद दिलाय. नवरात्री उत्सव म्हणजे विशेष करून श्री देवी मातेची आराधना, दैनंदिन पूजापाठ आणि देवी मातेसमोर दांडिया खेळून आपला आनंद साजरा करण्याची परंपरा. मात्र या उत्सव काळात काही ठिकाणी महिला भगिनींना असुरक्षित वातावरण किंवा तसे प्रकार घडतात. यामुळे अनेक महिला भगिनी या दांडिया उत्सवात जाणं टाळतात. मात्र यालाच फाटा देत राजवाडा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थेचे संस्थापक सचिन गायकवाड आणि नितीन धीवर यांनी शिस्त काय असते आणि माता भगिनींचा उत्सव त्यांना आनंदानं साजरा कसा करता येईल यासाठी स्वतः उभे राहून शिस्तबद्ध व नियोजनबद्ध नवरात्री दांडिया उत्सव म्हणजे राजवाडा प्रतिष्ठान अशी छाप आपल्या नियोजनातून शहरातून दाखवून दिली आहे. श्री साईबाबा मंदिरानजीक काही अंतरावर हा नवरात्री उत्सव सोहळा साजरा होत असल्यानं या प्रतिष्ठानला साई भक्तही भेट देऊन मनसोक्त दांडिया खेळताना दिसतात. राजवाडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्री उत्सवाच्या नऊ दिवस भव्य लकी ड्रॉ, अन्नदान यासह दांडिया उत्सवासाठी अनेक मान्यवर भेट देत शुभेच्छा देत आहे. शिर्डी शहरातील सामाजिक कार्यकर्ते विकास गोंदकर यांनी या उत्सवास भेट देत त्यांच्या हस्ते लकी ड्रॉचं कुपन काढून विजेत्यांना बक्षिसे वाटप करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित साई भक्त व दांडिया खेळण्यासाठी आलेल्या मान्यवरांनी, भगिनींनी राजवाडा प्रतिष्ठानच्या नवरात्री उत्सवाच्या सुरक्षित व उत्तम नियोजनाचं कौतुक केलंय.
नाथ शिरडी साईनाथ महाराज की जय. आ, जय माँ दुर्गा. यहाँ के हम लोग को एक्चुअली दांडिया नाचना था, तो हम ढूंढ रहे थे कहाँ मिलेगा, कहाँ मिलेगा. मेरी भतीजी है, मेरी छोटी बहन है और एक भतीजी को दांडिया नचना ही था, तो कहाँ जाए, कैसे जाए, फिर आ गए तो अच्छा लगा. इन लोग इतना रेस्पेक्ट दिए हम लोग को, इतना प्यार दिया, तो हम रुक गए यहाँ से. फिर आज आगे बहुत मजा आया. बड़े लोग को प्यार भरा नमस्कार और छोटे लोग को मेरी आशीर्वाद चाहिए.
ओम साईराम.
ओम साईराम.
सम्मान मिला, इसके लिए अशेष अशेष आपका धन्यवाद. और हम जो शिरडी आए हैं, शिरडी से जो दो दिन आए हैं यहाँ पे दांडिया नाचने के लिए, यहाँ पे इतना जो जोश है ना, हमें कहाँ पे भी नहीं मिला. सच्ची में हम तीन जगह गए हैं दांडिया के लिए, लेकिन यहाँ पे जो अपनापन, इतना प्यार और इतना जोश और कहीं पे भी शिरडी में नहीं मिला, ये सच्ची में. और आप लोग बहुत अच्छे हैं, सच में दिल से बोलती हूँ, आप लोग बहुत अच्छे हैं, शिरडी वासी बहुत अच्छे हैं.
और ये जो भाई चार चांद ही लगा दिया, मतलब
जय साईराम.
विक्की भाई, विक्की भाई,
विक्की भाई हमारे हैं, वो पूरा खींच के, जो अगर वीडियो तो होगा ही मीडिया भाई लोगों के पास, वो जो खींच के हम दोनों को नचाए हैं भाई साहब।
वो फुगाड़ी बोलते इधर हमारे फुगाड़ी,
अच्छा ओके ठीक है, बहुत बहुत धन्यवाद भाई आपका.
हम लोग सोच रहे थे कि ये जब है ना, जो गरबा तो हमें नहीं आता है, इन्हें हमें घुसने देंगे या नहीं देंगे, लेकिन ऐसा कुछ नहीं है, ये तो पूरा माहौल ही पूरा चेंज कर दिया हमें सच्ची में.
फुगाड़ी.
धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद. साईराम.
अ, खरंच खूप आनंद होत आहे, कारण आम्हाला फक्त आपण अशी अ, अपेक्षा बाळगतो की आपल्या इथे लोकल लोक येऊनच खेळतात, पण आमच्या राजवाडा प्रतिष्ठानला अ, बाहेरून, शिर्डीमध्ये बाहेरून जे अ, पर्यटक लोक येत आहेत, भाविक लोक येत आहेत, तेही इथे भेट देतात आणि खरंच खूप आनंदी होऊन मनसोक्तपणे खेळतात, एन्जॉय करतात आणि आमच्याविषयी जे दोन शब्द बोलतात तीच आम्हाला देवीचा प्रसाद आहे, तोच आमच्यासाठी महाप्रसाद आहे. आम्ही त्याबद्दल त्यांच्या मनापासून खूप खूप आभार मानतो. साक्षात देवी असं म्हणजे त्यांना भेटून असं वाटतंय की साक्षात देवी आम्हाला भेट देते. राजवाडा प्रतिष्ठान आयोजित शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस आज जो आमच्या इथे अ, हा महोत्सव साजरी केला जात आहे, खरंच मनापासून एवढा आनंद होत आहे की तो शब्दात व्यक्त करणं खरंच अवघड जात आहे. आम्हाला अपेक्षा नसतानाही अ, आज एव- प्रचंड गर्दी झाली होती. एवढी गर्दी बघता आम्हालाही थोडस दडपण आलं होतं की अ, कसे खेळतात कसे नाही, पण सगळा कार्यक्रम एवढा व्यवस्थित अ, शिस्तबद्धपणे पार पडतो. सगळ्या महिला खूप शांतीने इथे बसतात, संयम काय असतो ते दाखवतात, कारण रात्री एक वाजेपर्यंत, दीड वाजेपर्यंत खेळणं ही काही सहज सोपी गोष्ट नाहीये, दिवसभर काम वगैरे करून. पण आमच्या महिला खरंच आम्हाला खूप साथ देत आहे. आम्हाला इथे बक्षीस वितरणासाठी एक ते एक वाजेपर्यंत किंवा सव्वा एक, दीड असा वेळ होतोच, पण महिला तोवर शांतीने बसतात आणि सर्व कार्यक्रमाला एकदम शांतपणे प्रतिसाद देतात. आम्हाला याच गोष्टीचं खूप नवल वाटतंय. अ, आम्हाला आई जगदंबाई प्रचंड ऊर्जा देत आहे सर्व का- कार्य करण्यासाठी आणि अ, जगदंबे जगदंबेने अशाच आमच्या पाठीशी सतत आशीर्वादाच्या रूपाने उभं राहावं हीच आम्हाला अपेक्षा आहे आणि हीच आमची एक मागणी आहे अ, या नवरात्र महोत्सवामध्ये. अ, अ, आपले अ, नगराध्यक्ष कैलास बापू कोते पाटील हेच व्हावे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला ही जनतेची सेवा करण्याची एक संधी मिळावी हीच आई जगदंबेला आम्ही प्रार्थना करतो. आणि अ, आमच्या शिर्डीकर अ, शिर्डी शिर्डीमध्ये सध्या अतिवृष्टी झालेली आहे, तर अ, त्यातही राजवाडा प्रतिष्ठान अ, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून छोटीशी मदत करत आहे. देवीने असं सामर्थ्य आम्हाला देत राहावं आणि पुढेही आम्हाला अशीच प्रेरणा मिळत राहावी. धन्यवाद.
आपल्या या शिर्डी शहरामध्ये मोठ्या धुमधडाक्यात नवरात्र उत्सव साजरा करणारे राजवाडा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, आमचे मित्र नितीन भाऊ धिवर, सचिन भाऊ गायकवाड यांनी जो हा या ठिकाणी प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केला आणि त्याला आपण सर्व महिलांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने व आमच्या नितीन भाऊ आणि सचिन भाऊंच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो आणि तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. असाच उत्साह, असाच जोश हा शेवटच्या दिवसापर्यंत तुम्ही ठेवावा अशी मी आमच्या सर्वांच्या वतीने विनंती करतो.
पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंत अगदी आनंदामध्ये अ, नवरात्र उत्सव साजरा होत होता. पण अ, मध्येच एक दिवस अतिवृष्टी झाल्यामुळे तर य- आमच्या कालिकानगर भाग- भागामध्ये म- भरपूर पाणी साचलेले आणि घराघरामध्ये पाणी गेले. तर अ, आमच्या राजवाडा प्रतिष्ठानने अशा गरजू गरजूवंत अ, कुटुंबांना थोडीशी अ, अ, एक हात मदतीचा म्हणून त्यांनी पुढे सरसावले. तर आणि अ, संध्याकाळी पण अ, जे नवरात्र उत्सवाचा दिवस होता दुसऱ्या दिवशी, तर त्या दिवसापासून पण अ, अगदी आनंदामध्ये साजरा केला दांडिया खेळून. तर अ, आमचे नेते राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि अ, आमचे मार्गदर्शक अ, श्री कैलास बापू कोते पाटील यांनी आम्हाला असे आवाहन केले की तुम्ही ज्या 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 ठिकाणी पाणी अ, घरामध्ये अ, शिरलेले आहे तेथे जाऊन तुम्ही काही अ, मदत मदत करावी असं त्यांनी आवाहन केले होते. करून संध्याकाळी देवीची पूजा अर्चा पण आम्ही सुरू ठेवली.
नमस्कार सर्वांना, मिथुन सवारी अ, सवारी आभार आहे. अ, यहाँ पे अ, शिरडी में साईं बाबा के दर्शन के लिए हम आए थे. ये जो भी प्रतिष्ठान के आयोजक है दादा और सचिन दादा, हम दोनों की अ, बहुत बहुत अ, शुभकामनाएं करते हैं माँ दुर्गा के पास कि उन्होंने इतना बड़ा आयोजक किया है और यहाँ पे जितने सारे लोग थे उन लोगों का प्यार मिला, क्योंकि हम लोग उड़ीसा से हैं और उड़ीसा में डिफरेंट कल्चर है, मुंबई में डिफरेंट कल्चर है और शिरडी में तो इतना प्यार हमें आप लोगों ने दिया. जिस तरह से आप लोगों ने हमारा स्वागत किया, हमें माता रानी की उतरन दी, बहुत बहुत अच्छा लग रहा है. मैं पूरी फैमिली के साथ यहाँ पे आया हूँ और आशा करता हूँ कि हर साल मैं आप लोगों के साथ जुड़ पाऊं. साईनाथ महाराज की माता अंबिका की आप कोई बोलेगा लेडीज?
जय, जय.
नाशिकमधून आले तर मी नाशिकमध्ये पाहते की जागोजागी खूप गर्दी असते आणि त्यामुळे खूप छेडछाणी होते. म्हणजे ते मंडळाचे अध्यक्ष आहे ते तर लक्ष देत नाही, पण त्यामुळे खूप छेडछाणी होते आणि पोलीस कंप्लेंट, त्यामुळे आम्हाला एन्जॉय नाही करता येत. म्हणून आम्ही इकडे लास्ट इयर पण आलो होतो आणि ह्या वर्षी पण इथेच आलो खेळायला. ये- इथे गर्दी तर असतेच, पण जे मंडळाचे अध्यक्ष आहे ते स्वतः लक्ष ठेवतात, त्यामुळे खूप सुरक्षता असते. म्हणून सगळे महिला बिनधास्तपणे खेळतात. पाहतो की पास घेऊन आपल्याला एंट्री भेटते, पण इथे त्यांनी हा ही सुविधा न ठेवता त्यांनी सगळ्यांना एक समान हे दिले की कोणीही येऊन खेळू शकते फ्री ऑफ कॉस्ट. तर त्यामुळे सगळे गरीब व सगळे महिला येऊन इथे एन्जॉय करतात. एक तारखेला इथे त्यांनी मेगा लकी ड्रॉ ठेवलेला आहे. तर सगळं सर्व शिर्डी शिर्डीच्या महिलांना विनंती आहे की सर्वांनी यांचा आनंद घ्यावा. सचिन भाऊ गायकवाड व नितीन भाऊ धीवर यांचे आम्ही आभार मानतो. आम्ही नाशिकवरून खास दांड्या खेळण्यासाठी मागच्या वर्षीही आलो होतो आणि ह्या वर्षीही आलो. इथे येऊन आम्हाला इतकं सुरक्षित आणि एन्जॉय वाटतो की आम्ही हरवर्षी येऊ. दोघंही जण इथे दांड्या खेळताना मध्ये उभे असतात, त्यामुळे खूप सुरक्षित वाटते आणि बिनधास्तपणे खेळताही येते. त्यामुळे.
अमुक वाटे हाटे जावा रे अमुक टिमली मारमिये मारमिये अमुक.
पूजा निंबेकर, पूजा निंबेकर, आंबरपाली बनसोडे, चिठ्ठी काढायला यायचंय. मोना पटेल, मोना पटेल, मोना पटेल. धन्यवाद. आहे का? निकिता बोर्डे, निकिता बोर्डे. घे बाई. प्रतिभा गायकवाड, प्रतिभा गायकवाड. धन्यवाद, धन्यवाद. काय नाही रे बापरे. पाचशे वीस नंबर, पाचशे वीस. या या पोलिसावर आणले, बघताय ते बघताय. धन्यवाद. चला पुढे हात वर करा. कंसात हाका. नंबर पाचशे ब्याण्णव कांचन, कांचन बागोल. विमलताई, तुमच्या हाताने काढा चिठ्ठी आहे. दीक्षा डोके, दीक्षा डोके. ओके, धन्यवाद. अक्षता गावळे, प्रियंका साबळे, प्रियंका साबळे, अर्चना बनसोडे, अर्चना बनसोडे, श्रद्धा रणशोर, वैष्णवी विदाटे, वैष्णवी विदाटे राहतील, त्यांचंच नाव चिठ्ठीमध्ये घेतलं जाईल. परवा बुधवारी आपण आपला मेगा लकी ड्रॉ आहे. ज्या महिलांना लकी ड्रॉ मध्ये भाग घ्यायचा त्यांनी सात वाजता त्या ठिकाणी हजर राहायचंय. Fridge, colour T V, washing machine, गिरण, सायकल व एकवीस पैठणी आणि ओन असे सात बक्षीस आपण त्या दिवशी देणार आहोत. अक्षरा दिवे, चिठ्ठी काढायला यायचंय.
विमलताई मोरे. मी पुन्हा एकदा सांगतो, खोलणार आहोत बुधवारी मेगा लकी ड्रॉ आहे, तो सात वाजता सायंकाळी खोलणार आहोत. ज्या महिला इथं उपस्थित राहतील त्यांचंच नाव घेतलं जाईल. त्यामध्ये पहिला बक्षीस आहे फ्रीज, दुसरं वॉशिंग मशीन, तिसरं गिरण, चौथं गरम भाजी करायचं ओव्हन, पाचवं एल ई डी, सहावी सायकल आणि सातवं आपण एकवीस पैठणी देणार आहोत. मी पुन्हा एकदा सांगतो. ए आवी कावेरी काढ चिठ्ठी चल. अनिता गायकवाड, धन्यवाद. लता खरात, लता खरात, हा ऐक ना, अरे नदी आणून काढणार मी. पल्लवी जाधव, पल्लवी जाधव, सुमन मोहन, सुमन मोहन, ओके धन्यवाद. वंदना शेजवळ, पाचशे बावीस नंबर. मेगा लकी ड्रॉ घेणार आहोत. ज्या महिला सात वाजता इथं खरात, शेजल खरात, शीतल साळवे, शीतल साळवे आहे का? आहे. सायंकाळी सात वाजता ज्या महिला इथं असतील त्यांचंच नाव घेतलं जाईल, त्यांचंच नाव चिठ्ठीमध्ये येईल. पुन्हा एकदा बक्षीस सांगतो. पहिलं बक्षीस आहे फ्रीज, दुसरं आहे वॉशिंग मशीन, तिसरं आहे पिठाची गिरण, चौथे आहे भाजी गरम करण्याचं ओव्हन, पाचवं आहे गिरण, सहावे आहे सायकल आणि सातवं आहे आपण या ठिकाणी एकवीस पैठणी आपण देणार आहोत. वंदना कोळगे, वंदना कोळगे, सुरेखा रणशूर, सुरेखा रणशूर, धन्यवाद. चला, ज्योती कुराडे आहे का? ज्योती कुराडे आहे का? स्वाती कसबे, रंजना दिवे, अश्विनी जावळे, अश्विनी जावळे.
रतनभाई खरात, रतनभाई खरात. तुमचं नाव प्रीतीबेन आहे का? प्रीतीबेन, प्रीतीबेन. ओके, धन्यवाद. राज्यश्री गायकवाड, राज्यश्री. गोंजाळ, जया गोंजाळ. सुमनबाई पगारे, सुमन. आता शेवटची चिठ्ठी आमच्या मातोश्री आंजाई शेजवळ. दिल थाम के बैठी है, अभी नाथ का नाम नहीं मैं लूंगा. आम्रपाली बनसोडे विनर आहे, आम्रपाली बनसोडे. या ठिकाणी आलेल्या सर्व म- माता बहिणींचे मी या ठिकाणी आभार. आई म्हणून तुला तुला बोलत नाही मी. तुमच्या हातात आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व माता भगिनींचे मी या ठिकाणी आभार मानतो व आपण जे मोलाचं सहकार्य आम्हाला रोज करतात त्याबद्दल मी या ठिकाणी तुमचे आभार.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता टोस्ट, इंदोरी टोस्ट, स्टार टोस्ट, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.